तर कदाचित हा किल्ला राजधानी बनला असता. जय शिवराय मित्रांनो, मी mayur Kurupkar माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज मी आलो आहे sudhagad किल्ल्याच्या Trek ला. अचानक अनप्लॅन Trek केला हा. माझे जे ऑफिस कलिग्स आहेत, जुन्या ऑफिसचे माझे वेलॉसिसचे दोन फ्रेंड्स होते, त्यांच्यासोबत अचानक हा प्लॅन चालू केला. तर sudhagad किल्ल्याला जाण्यासाठी आम्ही मुंबईवरून pali ला गेलो आणि pali वरून नंतर दर्यागावातून आम्हाला जायचं होतं. ॲक्च्युली sudhagad किल्ल्याला दोन वाटा आहेत, एक दर्यागावातून आहे आणि एक दुसरी जी एक वाट आहे ती महादरवाजाकडून जाते. पण आम्ही दर्यागावातून महादरवाजाकडून न जाता पायरी पायरीने एक दुसऱ्या मार्गे जाणार आहोत, जो रस्ता चिलखती बुरुजाच्या साईडला निघतो. नुकताच पावसाळा सुरू झाला होता, त्यामुळे वातावरण ढगाळलेलं होतं, गरमी पण होती. आम्हाला वाटलं होतं पावसाचं आगमन होईल, पण तसं काही झालं नाही. ह्या सुरुवातीला ह्या लोखंडी पायऱ्या लागतात, याच्यानंतर अजून एक दुसऱ्या लोखंडी पायऱ्या लागतात. तर ह्या दोन लोखंडी पायऱ्या आपल्याला क्रॉस करून जायचं आहे. आता हे दोघे जण जे होते ते बिगिनर ट्रेकर होते. मला पण वाटलं नव्हतं किल्ल्याची चढाई एवढी जास्त असेल. मला वाटलं होतं 1-1.5 तासामध्ये होऊन जाईल, पण 2.5 ते 2.75 तास लागले trekking साठी.
छत्रपतींनी या किल्ल्याचं नाव भोरपगडवरून sudhagad असं ठेवलं. किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचलो तेव्हा कुठे पाऊस चालू झाला.
ते मोठे प्राणी नसणार आहे. एवढी माणसं राहतात मेलेले आहेत तिथे सध्या. प्राणी आहेत समुद्र लाल मातीचेच आहेत रे. मोठे जरी दगड असले ना, काळे दगड असतात कोसळलेले. खडी क्रेशर वापरतात. आणि हे आहेत ना, हे लाल मातीचे छोटे छोटे असतात. हे कसे कसे कोसळतात.
आता आम्ही जिथे पोचलो तो चिलखती बुरुज या साईडने आलो, पण चिलखती बुरुजाकडे आम्ही एकदम लास्टला जायचं ठरवलं.
ते अजून खराब.
नाही, तिथे उलट जास्त टीम आहे, कारण तिथे ना असं सी शेप मध्ये शेड आहे. कुठे कुठे? तिथे.
किल्ल्याचा विस्तार इतका मोठा आहे की समजा जर रायगडचं बांधकाम झालं नसतं ना, तर कदाचित sudhagad हा स्वराज्याची राजधानी बनला असता.
आता महादरवाजा आहे.
आम्हाला किल्ल्याचा महादरवाजा सापडतच नव्हता. तो शोधून शोधून आम्ही पूर्ण किल्ला फिरला, पूर्ण किल्ल्याचं पठार फिरलं. 1 ते 1.5 तास चालत होतो वरती किल्ल्यावर. पण शेवटी किल्ल्यावर राहणाऱ्या गृहस्थांनी आम्हाला महादरवाजाची वाट दाखवली आणि आम्ही त्या महादरवाजाच्या दिशेने निघालो.
म्हणजे हे पायाखाली आपण ज्याच्यात उभे आहेत हे सगळं कातळ आहे आणि जिथे गरज आहे तिथे दगडांचं काय केलंय, बांधकाम केलंय. आता इथे बघा, हे दिसतंय, दिसतंय स्पॉट, त्या गॅप दिसतात का? याला जंग्या म्हणायचं. काय म्हणायचं? जंग्या. याचा दोन फायदा असतो. एक, त्या साईडला जो आता हे जेवढी माणसं उभी आहेत तेवढी हाईट नाही त्याची, त्याची हाईट जास्त आहे. ते दगड पडलेत त्याच्यावरचे, म्हणजे उंची अजून आहे त्याची. ही तटबंदी जी आहे ना वरची, त्याची उंची अजूनही जास्त आहे.
सुधागडचा महादरवाजा बघा, रायगडची आठवण करून देतोय. जर तुम्ही सुधागडच्या ट्रेकसाठी येत असाल तर किल्ल्याची आधी पूर्ण माहिती काढा.
खाली होत नका,
कोणत्या वाटा कुठून येतात, महादरवाजाकडे कोणती वाट जाते, पूर्ण माहिती काढूनच किल्ल्यावर या.
इथे दगड पडला का मला?
हा बघा, या वाटेने आम्ही वर आलो होतो. हा जो आहे हा चिलखती बुरुज आहे. ऑलमोस्ट सगळा किल्ला फिरलाय आता. आता निघतोय घरी. भेटूयात नवीन व्लॉगमध्ये पुढच्या किल्ल्याच्या trekking मध्ये.